कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल तुझ्या गडाचे दगड कधी येऊन Thank आदर माझ्या मातीत फुलू, फुलू दे मला तुझ्यातच राजा तुला आता हा जो किल्ला आहे ना हा डोंगरावर बांधला होता आधी नुसता डोंगर होता काय होता डोंगर हा किल्ला आहे कुठे आहे सगळ्यांना डोंगरावर आहे मग ह्या डोंगरावर जाणं खूप अवघड होतं म्हणून अफजल खानाला कुठे बोलवलं होतं रे प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवलं होतं कुठे बोलवलं होतं कारण की अफजल खान घाबरला होता की समजा माझ्यावर काही घातपात झाला तर मला फसवलं तर मग तो म्हणे मी काही वरती येणार नाही कुठे येऊन होता त्यांना खाली आणि तुम्हाला माहिती श्यामियाला उभारला होता का आता हा तो प्रतापगड आहे लक्षात मी मी काय सांगते हा तो प्रतापगड आहे हा शिवाजी महाराजांनी आधी जावळी घेतली तुम्हाला माहिती जावळीचे कोण होते मोरे त्यांना कोणता किताब दिला होता चंद्रराव सरच सांग आधी त्यांनी हा घेतला आणि मुघलांनी एक डोंगरावर बांधलाय पण तो अर्धवट सोडलाय तो होता डोंगरावर हा किल्ला आहे मग शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आणि हा किल्ला जो आहे हा अभेद्य किल्ला होता आणि तुम्ही पाहिला नाही त्याला आपण कटबंदी म्हणतो काय म्हणतो याला आणि तुम्ही जर पाहिला असेल किल्ल्यावरती एखादं बघायचे पाणी पाहिजे कि नाही तर पाणी पाहिजे आणि पूर्वी नैसर्गिक साखरे होते त्याला साखर म्हणतात काय म्हणतात मग नैसर्गिक

भगवे भूवर फड़के, के शत्रुचे हैं मग काळज धड